गडहिंग्लज तालुक्यातील खणदाळ इथं कौटुंबिक वादातून सुशीला मारुती बेळाज या 50 वर्षीय महिलेचा सोमवारी रात्री निर्घृण खून झाला. सुशीला यांच्या मुलानं गडहिंग्लज पोलीस ठाण्यात आपले वडील मारुती बेळाज यांच्या विरोधात फिर्याद केली आहे. दरम्यान संशयित मारुती बेळाज फरार असून पतीनं पत्नीचा खून केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील खणदाळ इथं सुशीला बेळाज या पती, मुलगा आणि सुनेसह राहत होत्या. शेतीद्वारे हे कुटुंब आपला उदरनिर्वाह करत होतं. बेळाज कुटुंबातील मारुती यांना दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन ते वारंवार पत्नी सुशीलाला मारहाण करायचे. दरम्यान सुशीला बेळाज वेळेवर नाश्ता घेऊन शेतात आली नाही याचा मारुतीच्या मनात राग होता. त्यावरून सुशीला आणि मारुती यांच्यात जोरदार वाद झाला. सुशीला आणि मारुतीचा मुलगा बसवराज आपल्या पत्नीसह कामानिमित्त नूल इथं गेला होता. त्यावेळी मारुतीनं पत्नी सुशीलावर हल्ला केला आणि तिचा खून केला. त्यानंतर मारुतीनं आपला भाऊ चन्नाप्पा बेळाज याला फोनवरून सुशीला बेळाजचा खून केल्याचं सांगितलं. ही बातमी चन्नाप्पानं बसवराजला कळवली आणि साऱ्यांनाच धक्का बसला. मारुती बेळाजनं खुरप्यानं गळ्यावर घाव घालून सुशीलाचा जीव घेतला. या प्रकरणी मुलगा बसवराजनं पोलिसात फिर्याद दिली आहे.